राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या पालकांनी देखील आपला सहभाग नोंदवावा. आजपासून राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम राज्य सरकारच्या वतीने शुभारंभ करण्यात आला असून त्यानिमित्ताने नांदेड जिल्हा परिषद हायस्कूल जंगमवाडी येथे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या उपस्थितीत प्रमुख पाहुणे म्हणून आमदार बालाजी कल्याणकर मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. या विद्यार्थ्यां शिक्षक वर्ग, जिल्हा परिषद तसेच आरोग्य विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात येते असून त्या विद्यार्थ्यांमध्ये रोग आढळल्यास प्रशासनामार्फत योग्य ती खबरदारी व निदान करण्यात येत आहे. याकडे पालकांनी देखील लक्ष घालावे असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केले.
RBSK म्हणजे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम 2.0 आज माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार आणि या खात्याचे मंत्री प्रकाशजी आबिटकर यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये पुण्यातून लॉन्च करण्यात आला. परंतु राज्यभरात आपल्या प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्हास्तरीय हेडक्वार्टरमध्ये हा कार्यक्रम आपण लॉन्च केलेला आहे. याच्यामध्ये आपल्या 0 ते 18 या वयोगटातल्या सर्व बालकांची आपण तपासणी करतो. याच्यामध्ये काही एक तर तपासणी केल्यानंतर जे जे त्यांना संदर्भीय सेवांची गरज असते तिथं आपण त्यांना जिथं आपण टायअप केलेला आहे त्या सर्व प्रकारच्या सर्जरी मोफत केल्या जातात किंवा काही ठिकाणी आपल्याला प्रतिबंध करण्याची आवश्यकता असते किंवा अर्ली इंटरव्हेन्शनची गरज आपल्याला सापडते त्या ठिकाणी डिस्ट्रिक्ट अर्ली इंटरव्हेन्शनमध्ये आपण त्या बालकांवर उपचार करतो. आणि याच्यामध्ये आपले 45 पथकं सतत या सगळ्यांची आपल्या आखून दिलेल्या टाईम टेबलनुसार तपासणी करतात. आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपलं स्क्रीनिंग जे आहे त्या कंप्लीट पण झालेलं आहे. तर निश्चितपणे लहान जे मुलं आहेत त्यांना इतक्या ज्या म्हणजे फार कॉम्प्लेक्स प्रकारच्या सर्जरी ज्या आहेत ज्या त्यांना परवडू शकत नाही, तर हे खूप चांगली योजना आहे. आणि कमी वयातच त्यांचं स्क्रीनिंग जेव्हा होतं तेव्हा निश्चितपणे त्यांना पुढची जी आरोग्याच्या गुंतागुंतीच्या समस्या उद्भवणार नाहीत. तर मी सर्व टीमला पण अभिनंदन करतो की ऑलरेडी ते खूप चांगलं याच्यामध्ये काम करत आहेत. आणि हे जे पथकांचं काम जे आहे या सर्व म्हणजे शासकीयसोबत इतर शाळांमध्ये ती तपासणी करतात. तर हे जे औपचारिक त्याचं आज लॉन्चिंग झालेलं आहे. धन्यवाद.
विद्यार्थ्यांना आव्हान विद्यार्थी.
आहेच, पण विद्यार्थ्यांपेक्षा पालकांनाही आव्हान आहे, कारण याच्यामध्ये पालकांची भूमिका जास्त महत्त्वाची आहे की ही त्यांनी पण आपल्या पालकांना विचारलं पाहिजे की हे जे आपल्या शाळेमध्ये तपासणी वगैरे कशी चालू आहे, काय चालू आहे, किंवा जेव्हा डॉक्टर आयडेंटिफाय करून त्यांना सांगतात की ह्या ह्या सर्जरीची गरज आहे, तर कधी कधी कन्सेंट लवकर त्यांचा मिळत नाही उपचारासाठी, तर तो कन्सेंट पण त्यांनी दिला पाहिजे, कारण आपण खूप चांगल्या रेप्युटेड हॉस्पिटलसोबत आपलं टायअप आहे आणि त्या ठिकाणी दर्जेदार वैद्यकीय सेवा दिली जाते आणि जर आपण कन्सेंट दिला तर त्या विद्यार्थ्यावर लवकरात लवकर उपचार होऊ शकतात. त्यामुळं पालकांनाही आव्हान आहे की आपण या ज्या सेवेचा जास्तीत जास्त आपण लाभ घ्यावा.
आज महाराष्ट्र शासनाने तसेच आमचे मित्र मंत्री महोदय प्रकाश आंबेडकर यांनी जे यांच्या संकल्पनेतून जे आज उपक्रम बाल गोपाल तर स्वस्ते RBSK यांचा हा उपक्रम जे जिल्ह्या जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये राबविण्यात आला, त्याच्याबद्दल मी प्रशासन आणि महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करतो. खूप चांगली गोष्ट उपक्रम आहे आणि विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाऊन मोफत तपासणी, तसेच आता कलेक्टर साहेब म्हणले तसं सर्जरी कोणाची अडचण असेल आणि याच्यामध्ये विद्यार्थ्यांनीसुद्धा भाग घेतला पाहिजे, तसेच पालकांनीसुद्धा विद्यार्थ्यांना भाग घेतला पाहिजे विद्यार्थ्यांना घेऊन, या निमित्ताने सांगतो. आणि सगळे प्रशासन आणि महाराष्ट्र शासनाचं तसेच मुख्यमंत्री साहेब एकनाथभाई हे आपले फडणवीस साहेब, तसेच उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनी जे यांच्या तिघाच्या महाराष्ट्राचं नेतृत्व करतात यांच्या संकल्पनेतून, तसंच मंत्री महोदय प्रकाश आंबेडकर यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम खूप चांगली गोष्ट उपक्रम राबविला महाराष्ट्रामध्ये. आणि तसेच तालुक्यावाईज अधिकाऱ्याचं, आरोग्य अधिकाऱ्याचं बी मी अभिनंदन करतो. आणि हा उपक्रम येणाऱ्या काळात चांगला गावागावात हा उपक्रम गावामधली जी शाळा असतात त्याच्यातसुद्धा उपक्रम राबविला पाहिजे आणि याच्यातून जे बिमाऱ्या वगैरे कळतील आपल्याला तपासण्या झाल्यानंतर, आणि मोफत आहे, सगळ्यांनी याच्यात भाग घेतला, त्याच्याबद्दल मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद.